पाणंद रस्त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, विद्यमान आमदारांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. निशिकांत भोसले पाटील दादा. कोरेगाव, बावची, गोटखिंडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. एकाचे चार कारखाने होत असताना या मतदारसंघात शेतकऱ्याला विकासापासून जाणीवपूर्वक दूर ठेवले. 35 वर्षात पाणंद रस्ते दर्जेदार विकसित होणे आवश्यक होते, मात्र शेतकरी हा कायम चिंताग्रस्त राहिला पाहिजे अशी खबरदारी आमदारांनी घेतली हे दुर्दैव आहे, असे मत सांगली जिल्हा भाजपाचे अध्यक्ष व 283 इस्लामपूर विधानसभा निवडणूक प्रमुख निशिकांत भोसले पाटील दादा यांनी व्यक्त केले. बावची येथे 7 कोटी 80 लाख 84 हजार तर कोरेगाव येथे 1 कोटी 8 लाख व गोटखिंडी येथे 81 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकुमार हुवाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते.
कारण पाणंद रस्ते 40 वर्ष होत नाही, त्यातले 35 वर्ष एकच व्यक्ती आमदार आहे. मगाशी सांगितले सगळेच पुढारी पाणंद रस्ता नाही. आता पुढारींनी मतदान करावं की नाही हा प्रश्न आहे त्यांना. ते आवटे पाणंद रस्त्याच्या मुरमीकरणासाठी, खडीकरणासाठी 36 लाख रुपये आपण दिले. ते ज्यावेळेला मला भेटायला आले तर ते ज्या भाषेत सांगत होते मला आश्चर्य वाटायचं की आपण बावची सारख्या नॅशनल हायवे आता पेठ सांगली रस्ता होतोय त्याला लगत असलेल्या गावातले हे चित्र आहे का? आणि असं चित्र असेल तरी माणसं 35 वर्ष ज्यांना निवडून देत आहे तो माणूस कुठं आहे? मला आश्चर्य वाटायचं. रामोशी पाणंद रस्ता मुरमीकरण, भीमराव विठोबा खोत ते जालिंदर रक्तेकर पाणंद रस्ता, नागठाण वाट पाणंद रस्ता मुरमीकरण 36 लाख, असं 1 कोटी 44 लक्ष या बावचीच्या पाणंद रस्त्यासाठी दिले. मी ज्यावेळेला त्या कावडीवर दूध आणताना पाहिलं त्याला 55 गावं आपल्या मतदारसंघामध्ये ग्रामपंचायत आहेत आणि 2 शहर आहेत, असे 57 गावाचा मतदारसंघ आहे. सगळ्या गावात मी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले पाणंद रस्त्याचे सगळे प्रस्ताव मागून घ्या. पाणंद रस्त्याला जो निधी आलाय 145 किलोमीटर रस्त्यासाठी 25 कोटी 50 लाख, त्याची मुहूर्तमेढ कुणी रवली असेल तर ते कावडमध्ये जे दूध आणतायत ते आमच्या ग्रामस्थांना ती मुहूर्तमेढ रवली असं मला वाटतं आणि ते बावची गावच्या लोकांनी रवली.